हॅलो नमस्ते, रियूज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कशा काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तर खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. खूप छान वातावरण, पण आज जे आहे तर लागलं गरमी व्हायला लागलेली आहे. तर इकडे बघा खूप छान वाटते, पण आज थोडी सध्या बिलकुल बिलकुल हवा नाही आहे, खूप गरम होत आहे. तर चला अगोदर मी जे आहे म्हटलं थोडंसं बघा हे दाखवते, बाजरी किती छान आलेली आहे. बघताय <laughs> दिसते का नाही दिसत आहे मला नाही माहिती. खूप छान आहे. आणि आत्ताशी जे आहे तर डोंगराच्या आडून देवबाप्पा जे आहेत तर दर्शन देण्यासाठी निघत आहे. दिसत आहे ना तुम्हाला, बघून घ्या. आणि असा आहे माझा आजचा दिवस, खूप छान आहे रे बाबा. सुरुवात तर खूप छान झालेली आहे. दिवस कसा जाईल ह्याची गॅरंटी नाही, कारण की कधी काय होईल हे आपल्या हातात नाही आहे. त्यामुळं चला व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मी जे आहे ते वॉकिंग करून घेते, कारण की आज आत्ता जर का तुम्हाला बोलत उभं राहिले वॉकिंग करायला टाईम होऊन जाईल. आणि त्यानंतर जे आहे तर मला घरी जाऊन जे आहे तर आता आमची सवारी निघालेली आहे घरी, घरी जाण्यासाठी तयार आहे. आणि तुम्हाला तर देवबाप्पा आहेत निघालेले आहेत, तुम्हाला दिसत आहेत का नाही ते वाले आहेत. आई गेली पुढं,
लिंबाची आड आली त्याच्यामुळे दिसत नव्हतं सावलीमुळं.
आई पुढं पुढं जाते बरं का.
<laughs> माझं कामच असतं आपलं पुढं चालत राहायचं.
मग मला रनिंगमध्ये रोजच आहे बरं का, हे आजचं नाही.
मग तू पाठीमागून मग पळत येते.
मी मोबाईल हातात धरला की आई बरोबर पुढं जाते. आणि आता आम्हाला जे आहे तर नाकात घालायला जे आहे तर बोरीचा काटा घ्यायचा की नाही, म्हणजे मुलीचं जे आहे तर नाक आम्ही हे केले, काय केलं आहे आपण तो म्हणजे नाक टोचून घेतलंय मुलीचं.
हा, बोरीचा काटा घ्यायचा आहे. ते नाक टोचून घेतलंय त्याच्यातलं ते काटा घालण्यासाठी.
त्याच्यात ते तिनं काय केलं माहिती का, ते असं हे व्हायला लागले, तिला त्रास व्हायला म्हणून आम्ही तिचं ते काडी काढून टाकलेली आहे.
ती म्हणली मला काटा घेऊन ये. का तिथले काडी काढून टाकली. हा,
आणि सोन्याचं आहे तर ती घालू देत नाही, नको म्हणते मला नाही घालायचं, ते बोरिंग वाटते.
हम्म.
आजकाल मुलांचं कसं असते, आणि
तिला ते हे पण आणलं ना, ते सोन्याचा खडा आणला ना मी, ते म्हणते नको मला ते.
ते घालत नाही. ते आईनं केलाय बरं का तिला आपा.
काटा घालते रोज काढून टाकते. रोज म्हणते आई माझा काटा गेला,
आणि तर आम्ही आलं की काटा घेऊन जायचं तिला, ती काय करते घरी गेले की घालती आणि आणखीन हरवून टाकते ती.
आई माझा काटा गेला ग, काटाच नाही आता, घेऊन ये मला.
हां, आणखीन हरवून टाकते म्हणजे ठेवत नाही.
बरं म्हणलं आणते.
आणि म्हणणार की आई मला काटा घेऊन ये म्हणून, हां काटा घेऊन ये.
रात्रीच म्हणले आई अगं तू सकाळ जाते ना तेव्हा मला काटा घेऊन ये म्हणलं. हा चालतं. मग तुलाच उठवी की चल. नको बाई म्हणली एवढ्या सकाळ मी नाही उठत ग, आज गरम आबाळ आलेली, आबाळानं घाम यायला.
लयच गरम व्हायला लागले आज, कसं व्हायचं मला रुमाल दे.
बघ आता ह्या बुरची घेऊ आपण.
किती वेळ? हां इथं आहे. आता आम्ही काटा घेणार आहोत. बरं ते आईला माहिती आहे, मस्त छोटे छोटे वाले पाहिजेत. बोरीचा काटा घ्यायचा बरं का.
नाही मोठा आहे ते, तिच्या नाकात जाणार नाही तेवढं.
नाही का?
छोटे कवळे कवळे असतील ना.
अगं मग कवळी कवळी हे बसल ना उलस बसते. हे असं बसतंय ग.
हे नको ते, ते नको ते. बघू,
ते काय?
माझा हात गेला गळून तोपर्यंत.
मला तर किती काट्यान टोचून घेतलं तर वर चार.
घेतला का आईनं काटा घेतलेला आहे. एकच बसायला का घ्यायचा?
अजून नाही नाही अजून घेतले ना.
माझ्या हातात मोबाईल आहे आणि हात तर खूप दुखत आहे माझे.
अगं ह्याच्यावर मुंगळे तर चावतीत ही.
आपल्याला किती घ्यायचे? दोन काटे नाही घ्यायचे, बाद झाले.
दोन
चल फेकून देते.
तिखट होत नाही ग.
धर ना हातात. आता बघ, आईच्या हातात काटे आहे.
घेतले आता. हा आता ते उठलं.
शेवटी नातीची काळजी आईलाच आहे बरं का. आणि खूप आगाऊ झाल्यात माझ्यापेक्षा जास्त जे आहे.
बाई लय त्रास करतात ते,
तर दोघी पण जे आहेत ना तर जास्त आईकडेच असतात बरं का. मी फक्त एकटीच असते आणि मोबाईल असतो माझ्याजवळ बस.
लय त्रास देतात त्या,
आणि आईला तर आहे ना कंटिन्यू कंटिन्यू, जसं आपण सासा कशा असतात आपल्या, आता ते आईचं वय होऊन गेले समजा, पण सासाच्या टाईपच्या आहेत. एक जरी शब्द बोलली तरी बोलता बोलता दोघी पण लगेच 5 मिनटं बी लागत नाही त्यांना शब्द पकडायला,
लगेच बोलतात त्या. नाही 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 नाही, एक शब्द बोललं का त्याला दुसरीच्या दोन लावून बोलत्या ना.
लावून बोलतात. आणि हिच्यासोबत वरी भांडण करतात आणि लगेच मला येऊन खाली सांगतात, मम्मी आम्हाला अशी अशी बोलली म्हणून इतकं चॅप्टर झालं. काही जर का असेल ना मग लगेच जाणार, आई आम्ही आलो म्हणून, आणि नाही तर लगेच घराने सांगणार.
त्याला त्याचं कामच तसं आहे.
असं त्यांचं काम असं आहे. आणि आईशिवाय 5 मिनटं बी राहत नाही तर दोघी पण सोडून, आईला सोडून राहत नाही.
हा हा.
माझ्यापाशी नसतात जास्त, आईपाशी जातात. हा आता बघा सूर्यनारायण दिसायला लागले तुम्हाला. मी आपली एकली आणि मोबाईल असतो फक्त. जेवायला हे ते जे आहे ते पूर्ण म्हणतात ते पूर्ण पूर्ण आईजवळच असतं. परिसर दाखवत आहे बरं का मी तुम्हाला. मला सगळ्यात जास्त काय आवडत असेल ना, जास्त ते खूपच आवडतात खूप. इकडे गाड्याला सुरुवात झालेली आहे बरं का आज. गाड्या वागायला सुरुवात आहे आज. चला घरी जाऊया, बस झाल्या गप्पा. मुलींचं चालतच राहते आणि आई पण पुढे गेली काटे घेऊन. आता मला मी भागदौड करण्याच्या नादात मला खूप घाम येतो.
घेतले काटे हातात.
आणि माझ्या हातात आहे रुमाल, तरी पण घाम खूप यायला.
लय घाम यायला आज, जास्त घाम यायला आज. आबाळ आहे, हवा नाही, वातावरण लय असं गंभीर वातावरण असल्यासारखं वाटतं, हवाच नाही.
आंघोळ केल्यावर होते बरोबर घरी. चला घरी जाऊया. घरी गेल्यावर आणखीन आहे ते स्वयंपाक करायचा आहे. आणि इकडे जे आहे ते माझी आंघोळ वगैरे झालेली आहे बरं का. मी आताच आंघोळ करून घेतलेली आहे. आणि इकडं मिस्टरांसाठी जे आहे तर मी लौकीची भाजी बनवणार आहे आणि त्यांच्यासाठी चहा पण बनवणं चालू आहे बरं का. कट करून घेतलेली आहे मी. अगोदर त्यांना चहा करून देईन आणि तिथून पुढे जे आहे तर मग त्यांना डब्याला सुरुवात करेन. आत्ताशी जे आहे तर माझी आंघोळ झालेली आहे.
आणि खूपच गरम व्हायला लागलेलं आहे, काही काय माहिती. चला, अगोदर मी जे आहे ते त्यांना मस्त चहा करून देते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ जे आहे ते पूर्ण न स्किप करता पहा. मिस्टरांना चहा करून दिला आणि आता जे आहे तर डब्याची तयारीला सुरुवात झाली माझी. तर मी जे आहे ते मस्त अशी लौकीची भाजी करून घेणार आहे. अशी जर का पटकन काम आवरलं ना सकाळचं किंवा डब्बा जरी आवरला तरी दिवसभराचं थोडासा का लोड होईना पण तो कमी होऊन जातो. आणि इकडे जे आहे तर तुम्ही पाहू शकता माझी भाजी चालू आहे आणि खूप वैताग आणि गरमी खूप व्हायला लागली. स्वयंपाक करताना काही वाटत नाही पण गरम खूप होत आहे. पण काय करणार, स्वयंपाक तर करावंच लागणार आहे. तर इकडे मी जे आहे ते बघा छान टोमॅटो घालून घेतलं आणि त्यात मी घरी आपला जे घरगुती काळा मसाला असतो ते घातलेला आहे, कारण की मिस्टरांना तोच मसाल्यातली भाजी आवडते लौकीची, त्यासाठी. चला आता मस्त मी अगोदर भाजी बनवून घेते. भाजी बनवून झालेली आहे. तर आता माझं इकडे पीठ लावणं चालू आहे आणि त्यात आलेला आहे मस्त बहिणीचा फोन आलेला आहे. तर मग आता तिला पण बोलत आहे आणि इकडे चिडचिड पण चालू आहे. मिस्टरांना पण थोडंसं जे आहे ते मी बोलू लागले बरं का. <laughs> कसं असतं ना की आपली काम जास्त जर का असेल तर आपल्याला खूप चिडचिड होते. आणि इकडे तिचा फोन होता की तिनं काल दिवसभर जे आहे ते मी तिला बोललीच नव्हते. तर मग ती म्हणत होती की तुम्हाला फोनच नाही गं लावला असं तसं. तर मग चाललं होतं. आणि काही गप्पा गोष्टी अशा पण असतात ज्या आपण फक्त आपल्या परिवारासोबतच बोलतो. <laughs> तर तसं चाललं होतं, हसणं हशी मजाक मस्त आमची जी आहे ते फोनवर चालत होती आणि माझं कामही चालू होतं इकडं. आणि इकडे बी जे आहे ते बघा पीठ लावून घेतलेलं आहे, भाजी पण झालेली आहे, फोनही चालू आहे. काय करत आहे मी मला समजत नाही आहे, कारण की खूप वेळा असं होते की सगळे कामं जे आहेत आपण एकच वेळा करतो. आणि माझा डब्बा जे आहे ते आता झालेलाच आहे आणि मिस्टरांचा पण डब्बा भरून दिलेला आहे आणि ते गेलेले आहेत. आणि इतकी गरमी झाली ना मला तेवढाच स्वयंपाक बनवताना, आणि केस धुतले होते मी आज, त्यामुळे की काय की जास्तच मला गरमी होऊ लागली. तर चला आता मी जे आहे तर मस्त बघा बाहेर थोडीशी आलेली आहे. इथं जर का आले ना तर खूप छान हवा लागते इकडून, त्यामुळे जे आहे तर मला थोडं 15 मिनटं उभी राहावा. आणि इकडे जे आहे ते बघा हवा लागते, त्यामुळेच मी बाहेर येते, कारण की खूप वेळा असं होतं की गरमी होते आपल्याला स्वयंपाक केल्याच्या नंतर आणि फॅन काही लगेच लावू शकत नाही, फॅनची तर जास्त गरम हवा येते. तर असा आहे माझा आजचा दिवस. तर मी जे आहे तर आतमध्ये आलेले आहे, कारण की कसं बाहेर जर का उभं राहिले तर खूप कामं पडलेले असतात, तर मग ते आवरावे लागतात ना आपल्याला. तर असं आहे. आणि माझा डब्बा तर आवरला की मला अर्धं काम माझं झाल्यासारखं वाटतं, आणि पण दिवसभराचे आणखीन खूप कामं असतात ते राहिलेले असतात. आणि मुलगी जी आहे तर बघा उठली माझ्याबरोबर आणि आणखीन खाली झोपी गेलेली आहे. आता मी जर का तिला उठवलं ना तर ती काय करणार झाली, चिडचिड करणार नाही तर मग रडणार. त्यासाठी जे आहे तर मी तिला काही उठवली नाही म्हणून. आणि त्याचे पप्पा पण म्हणले राहू दे, मग ती रडते, त्यासाठी जे आहे त्या उठवली नाही. मग मला आता झोपू द्या, झोपलेली तर आहे. तर असा आहे माझा आजचा दिवस आणि खूप छान तर सकाळची सुरुवात झालेली आहे. पण तुम्ही व्हिडिओ जे आहे तो नक्कीच पूर्ण पहा. आणि मी व्हिडिओ जे आहे आता इथंच थांबवणार आहे, कारण की आता जर का मी व्हिडिओच्या नादाला लागले तर माझं दिवसभराचं पूर्ण काम जे आहे तो खूप असं हे होतं मग राहतं. त्यासाठी जे आहे तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. बाय.